तर चला माझं घरातलं काम वगैरे आवरलं. आता मी घेते एक ब्लाऊज शिवायला. तर एका कस्टमरचे ब्लाऊज मला शिवायचे ते, तर त्यांना अर्जंट पाहिजेत, कारण त्यांना जायचे कुठेतरी बाहेर लग्नाला, तर त्यासाठी मी घेतले ब्लाऊज शिवायला. तर बघा इथे मी पहिल्यांदा अस्तरचं कापड व्यवस्थित करून घेते आणि मला दोन ब्लाऊज एक एक मापाचे शिवायचे ते, त्यामुळे फक्त मी जे प पाठीमागचा गळा असतोय ना तो काढणार नाही, बाकी कटिंग व्यवस्थित करून घेणार आहे. तर चला आता मी अस्तर आतरून
तर चला आता मी पॅटर्न मागवले होते फ्लिपकार्टवरून ऑलरेडी, तर मी ते पॅटर्नच यूज करते.
तर बघा छानसं असं पॅटर्न भेटले मला आणि म्हणजे ब्लाऊज पण एकदम परफेक्ट येतो आणि त्यामुळे मी आता हे पॅटर्नचाच वापर करते. मी तसं पण माप काढून येते, पण तसा वेळ लागतो, त्यामुळे असं पॅटर्ननीच ब्लाऊज शिवते आणि बसते पण छान, त्यामुळे कसं पटकन पटकन होते. तर बघा मी आता इकडं पॅटर्न ठेवून आणि खडूने आखून घेतलं. तर बघा आता त्याची कटिंग करून घेते पटपट. तर बघा इथं मी आता याची कटिंग करून घेते आणि या पॅटर्नवरून कसं म्हणजे काम पण सोपं होतं आहे आणि जिथं जास्त वेळ लागायचा तिथं कमी वेळेमध्ये होते कटिंग. तर त्यासाठी मी पॅटर्नचाच वापर करते आणि पॅटर्न पण खूप छान भेटलेत मला. तर बघा आता मी हेच जे अस्तर कटिंग केलं ना ते ब्लाऊज पीसवरती ठेवलं. तर झालं असं की कस्टमरने सांगितलं होतं मला नेमकी फुलबाई शिवायला, तर कापड नेमकं अपुरं येतं आहे, त्यामुळे मी आता छोटी बाई शिवून देणार आहे. तर कस्टमरला आवडेल की नाही माहीत नाही, पण ब्लाऊज पीस खूपच छोटा होता, त्यामुळे मी हा बाईच घेतली. तर बघा आता इथं मी ब्लाऊज पीसची पण कटिंग केली व्यवस्थित. तर इथं छोटी बाई असल्यामुळे मग मी बाई नंतर कट केली. तर बघा छान आता एका ब्लाऊजची कटिंग झाली. आता दुसरा ब्लाऊज पीस घेते. आता याची शिवायची आहे फुलबाई. ही हा ब्लाऊज पीस खूप मोठा आहे आणि कसं कस्टमरचं माप थोडं जास्त मोठ म्हणजे कसं चाळीस बेचाळीस असल्यामुळं असल्यामुळं तेवढ्या छोट्या कापडामध्ये ब्लाऊज होत नाही. हो ब्लाऊज होतो तर मग फुलबाई नाही होत ना, त्यामुळे हा कापड मोठा होता, मग त्यामुळे याची मी फुलबाई शिवणार आहे. त्यासाठी मी खून करून ठेवली आणि फुलबाईसाठी तेवढं कापड साईडला ठेवलं. तर बघा आता मी या ब्लाऊजची पण सेम कटिंग करून घेणार आहे. तर बघा या ब्लाऊजची पण कटिंग झाली. तर चला कटिंग करून ठेवली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब्लाऊज.